दहिवडीमध्ये ग्रामसुरक्षा संदर्भात कार्यशाळा संपन्न. सविस्तर बातमी पाहू. जिल्हा परिषद सातारा व सातारा पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यात ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत असून याबाबतची माहिती व प्रशिक्षण शिबिर दहिवडी कॉलेजमधील कर्मवीर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे विभागीय अधिकारी गणेश लोकरे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संपर्क अधिकारी गणेश शिंदे, मानचे तहसीलदार विकास अहिर, माण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रशांत राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार, आशा स्वयंसेविका आणि दहिवडी कॉलेजमधील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना माहिती देताना श्री गोरडे म्हणाले,
100% वाजते, 100%. हा काय प्रयोग करायला नाही आला तुमच्यावर. 5,500 गावांमध्ये पोलीस दल हीच मेकॅनिझम, हेच मेकॅनिझम सुरू करून आलाय. 5,500 गावांमध्ये चोरी दरोडे 100% बंद करून, प्रत्येक चोर दरोडेखोराला 100% जेल बंद करून पोलीस आज इथं दहिवडीमध्ये उभे आहेत. 100% एक सुद्धा चोर दरोडेखोर आपल्या तावडीतनं पळालेला नाही. ही यंत्रणा म्हणजे कुठली जादू नाहीये. हा एक नंबर पोलिसांनी चालू केला, 1800 270 3600. ज्याच्यावरती बोलू नका, ज्याच्यावरती प्रसंग आलाय त्याने फक्त हा नंबर डायल करायचा, स्वतःचं नाव, घटना आणि घटनेचं ठिकाण सांगायचं, फोन ठेवायचा. सगळ्या गावातले मोबाईल एकाच वेळी रिंग होतील आणि त्याचा आवाज जसाच्या तसा ऐकवला जाईल. चांगलं का वाईट आहे? जगातली एक नंबरची संपर्क यंत्रणा आहे. कुठल्या पशुची ही भाषा नाही. कुणाला आर्ग्युमेंट करायचं काय संबंध? आवाज करायला विषय संपला ना. हे काय आम्ही चोरी दरोड्याची घटना ऐकवली म्हणजे ते हार्ट टचिंग आहे म्हणून ऐकवली तुमच्या समजण्यासाठी. हे फक्त चोरी दरोड्यासाठीच वापरायचं असं नाही. सरपंच एखाद्या वेळी अचानक ग्रामसभा घ्यायची वेळ आली, उचला फोन, करा नंबर डायल. मी हा नंबर डायल करायचा आणि बोलायचं, मी सरपंच अमुक तमुक महिमानगड बोलतोय, उद्या सकाळी 10 वाजता विशेष ग्रामसभेचं आयोजन मारुती मंदिरात करण्यात आलंय. सगळ्या नागरिकांनी तातडीने मारुती मंदिरात उद्या सकाळी 10 वाजता उपस्थित राहावं. सगळ्या गावाचे मोबाईल एकाच वेळी रिंग होतील. ग्रामसभेचा निरोप सगळ्या गावाला एकाच वेळी कळेल. चांगलं का वाईट आहे? सगळ्यात बेस्ट मेकॅनिझम तयार होईल. सरकारी योजना, कुठली योजना आली, बीडीओ साहेबांनी फोन केला, दहिवडी तालुक्यातील.
सर्व नागरिकांना सूचित करण्यात येतं की साहेब, दहिवडीमध्ये सगळेच्या सगळे नंबर डायल करण्याची क्षमता यात आहे. महापूर किंवा विजा पडण्याचा काही प्रसंग येणार असं साहेब, तहसीलदार साहेबांनी कॉल केला दहिवडीमध्ये किंवा दोन गावांचे नाव घेतले, महिमानगड आणि दहिवडीला सूचित करण्यात येतं की फक्त दहिवडी गाव आणि महिमानवाडीचेच कॉल रिंग होतील, तहसीलदार साहेबांचा कॉल दोन गावांना जाईल. ही यंत्रणेमध्ये ताकद आहे. लसीकरण, अंगणवाडी सेविका लसीकरण करायचं उद्या 0 ते 5 वयोगटातल्या मुलांसाठी लसीकरण आहे. उचला फोन करा, हा नंबर आहे. मी आशा सेविका अमुक अमुक बोलते. उद्या सकाळी 10 ते 5 या वेळेस 0 ते 5 वयोगटातल्या लहान मुलांना पोलिओचं लसीकरण करण्यात येणार आहे. सर्व माता भगिनीने अंगणवाडीमध्ये आपल्या मुलांना यावेळी घेऊन यावं. सगळ्या गावाचे मोबाईल एकाच वेळी रिंग होतील, सगळ्या माता भगिनींना आपल्या आपल्या मुलांना घेऊन तिथे येतील. चांगलं का वाईट आहे?